नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण मालवणी पद्धतीने मिरच्या तळतोय. तर इथे बघा मिरच्या मी स्वच्छ अशा धुवून घेतल्यात आणि आता त्यांना मी उभ्या कट करते. तर बघा मिरची बघितल्यानंतर आपणच तोंडाला पाणी सुटतं. जेवढं आपण मासे मटण खातो ना तेवढंच आवडीने मिरची जरी तिखट लागली तरीसुद्धा आपण आवडीने तिला खातोच खातो. आणि मिरची जर वडापावबरोबर किंवा भजीबरोबर नसेल तर काय खाण्याला म्हणजे असं चवच लागत नाही त्या. तसंच काहीतरी ह्या मिरचीमध्ये आहे. तर आपण आज बघूया मालवणी पद्धतीने मिरच्या कशा तळायच्या त्या. तर असं आपण व्यवस्थित त्या मिरचीला उभं कट करून घेतलंय. आता ह्याच्यात जेवढ्या बिया आहेत ना तेवढ्या आपण सगळ्या काढून घेऊया, कारण ह्या बिया आहेत ना ह्याने पाईल्सवाल्या लोकांनासुद्धा त्रास होऊ शकतो किंवा ज्यांना अल्सर वगैरे आहे त्यांनासुद्धा त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे शक्यतो मिरचीतल्या बियांना कोणत्याही प्रकारे मिरच्या तुम्ही तळा, शक्यतो काढून टाका बिया त्यातल्या. आणि आजकाल काही कळत नाही, ह्या मिरच्यासुद्धा खूप तिखट यायला लागल्या आहेत. पूर्वी एवढ्या मिरच्या ह्या तिखट यायच्या नाहीत, त्याच्यामुळे आवडीने भजी वगैरे ना जास्तीत जास्त प्रमाणात आमच्या घरी बनायच्या किंवा तळलं पण खूप वेळा जायचं. पण आजकाल ह्या मिरच्या एवढ्या तिखट यायला लागल्यात, त्याच्यामुळे आम्ही पण थोडं कमीच खातो ह्यांना, कारण आमच्या घरी जास्त म्हणजे तिखट आवडतं पण अगदी एवढं पण नाही तिखट की पोटाला त्रास होईल एवढं. तर इथे बघा आपण मालवणी पद्धतीने ह्या मिरच्या जर तळतोय तर खोबरं आलं तर खोबऱ्यात मी नुसतं मीठ टाकलं आणि अगदी सिंपल अशा मिरच्या मी तळणार आहे. तर मी दाखवते त्या पद्धतीने एकदा तुम्ही नक्की ह्या मिरच्या तळून बघा किती टेस्टी लागतात त्या. तर आपण इथे बघा मीठ आणि खोबरं घेतलंय. आता व्यवस्थित असं मी ह्या मिरचीमध्ये हे खोबरं भरून घेणार आहे आणि छान असं बघा भाजणार आहे. आणि कसं कितपत भाजते ते पण तुम्हाला दाखवते मी. तर पहिल्या आधी आपण ह्या मिरच्या अशा पूर्णपणे भरून घेऊया. तर खो-, सगळ्या मिरच्या आपण अशा खोबरं टाकून भरून घेतल्यात. आता ह्याला तेल मी जास्त नाही वापरणार आहे, तळलेल्या मिरच्या म्हणतोय पण आपण ह्याला जास्त तेल टाकणार नाही आहोत. नुसतं मीठ टाकून सुद्धा मिरची भाजली ना तरी एक नंबर चवीला लागते. तर इथे आपण एकच चमचा तेलाचा वापर केलाय आणि अशा सगळ्या मिरच्या आतमध्ये ठेवल्या आहेत. आता ह्यांच्यावर ना काळे डाग येईपर्यंत सगळ्या साईडने आपण व्यवस्थित ह्यांना तळून घ्यायचं किंवा भाजून घ्यायचं, पण अंगावर ना ह्यांच्या काळे डाग यायला पाहिजे तरच ह्याची चव वाढणार आहे आणि मगच खाण्यामध्ये मजा आहे यांना. तर इथे बघा मी सगळ्या अशा आलटी पालटी करून घेते आणि व्यवस्थित त्यांच्या अंगावर डाग येईपर्यंत मला ह्यांना भाजायच्या आहेत. आणि ह्याच्याबरोबर तुम्ही गोडी डाळ केलात तर बघा माशापेक्षा सुद्धा दोन घास तुम्ही जास्तच जेवणार आहात.
तर इथे बघा मी अशा व्यवस्थित परतून परतून घेणार आहे. आणि तुम्ही म्हणाल आता ह्याच्यात खोबरं टाकलं आहे आपण, ते सुद्धा असं झाकण ठेवल्यानंतर ना छान शिजल्यासारखं होतं आतमध्ये आणि ह्याची चवसुद्धा इतकी वाढते ना त्या खोबऱ्याची. तर बघा एकदा करून, नारळ जर वापरत नसाल तरीसुद्धा करा तुम्ही. आणि जर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर तुमच्या फॅमिलीजमध्ये पण शेअर करा. आणि माझ्या चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. आणि तुम्ही माझ्या रेसिपी जवळजवळ मी सांगते तुम्हाला तीस तीस हजार लोकं एकेका एक एक व्हिडिओ बघितला आहे. जर तुम्ही कुठून कुठून ह्या रेसिपी बघताय ना, त्या जर कमेंटमध्ये मला जर सांगितलात तुम्ही तर मग मला कळेल ना की तुम्ही माझ्या रेसिपी कुठून बघताय त्या. तर यावेळेस नक्की मला कमेंट करून सांगा की तुम्ही कुठून रेसिपी बघताय, कुठच्या एरियामधून त्या. तर इथे बघा छान अशा आपल्या ह्या मिरच्या तळून जग झाल्या आहेत आणि आपण सगळ्या साईडने ह्यांना तळून घेतलेलं आहे. तर आता आपण ह्यांना एका प्लेटमध्ये घेऊया आणि मस्तपैकी डाळ आणि भाताबरोबर खाऊया. बघा किती टेस्टी लागणार आहेत त्या. मग येताय ना जेवायला तुम्ही, या तर. हे बघा इतक्या छान मिरच्या इथे आपल्या तयार झाल्या आहेत. धन्यवाद.